मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
कुंडल येथील रस्ता गेला चोरीला, किसान सभेचे रस्ता अडवून साखळी उपोषण, वाहतूक ठप्प. कुंडल वाझर रस्ता जेसीबीने उकरून नष्ट केल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य किसान सभेने दिलेला इशारा आज वीस सप्टेंबर रोजी खरा ठरला. अखिल भारतीय किसान सभेचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष वैभव पवार यांच्या नेतृत्वाखाली चाळीसहून अधिक शेतकऱ्यांनी कुंडल ते आंधळी मार्गावर रस्ता अडवून साखळी उपोषण सुरू केलं आहे. यामुळे कुंडल आंधळी मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. नकाशावर नोंद असलेला रस्ता गट क्रमांक सत्तावीसशे त्रेपन्न ऑब्लिक सत्तावीसशे चोवीस नष्ट करूनही प्रशासनाकडून पंधरा दिवसाच्या आश्वासनानंतर कोणतीही कार्यवाही करत नसल्याचा आरोप करत शेतकरी संतप्त आहेत. या आंदोलकांची दखल घेत खासदार विशाल पाटील यांनी प्रशासनाला तातडीने रस्ता खुला करण्याचे निर्देश दिले असून रस्त्याच्या कामासाठी स्वतः निधी देण्याचं आश्वासन दिलं आहे.
जो रस्ता वाझर कुंडल रस्ता आहे, कुंडल वाझर रस्ता, ते काहीतरी वाट करायच्या सोडा, जरा वाट सोडा. पाहिली का म्हणजे रस्ता ही गाडी जरा रस्ता सोडा, जरा रस्ता सोडा. जो रस्ता वाझर कुंडल रस्ता आहे, कुंडल वाझर रस्ता, ते काहीतरी वाट जरा वाट फक्त सोडा, जरा वाट सोडा फक्त, जरा वाट सोडा. पाहिली का म्हणजे रस्ता ही गाडी जरा रस्ता सोडा, जरा रस्ता सोडा फक्त. मग अंतरिम निर्णय द्या ना भाई, वाट इकडे मागे इकडे सोमवारी घ्या मला, पण काय झालं ते कळवा. मी फंड देणार आहे त्या रस्त्याला, जर रस्ता क्लिअर करू.
या आंदोलनात कार्याध्यक्ष वैभव पवार, उदय लाड, अशोक पवार, महादेव लाड, प्रकाश लाड, सुनील लाड, जीवन गुजले, विकास स्वामी, विश्वास लाड, सयाजी लाड, सुभाष माने, दिलीप लाड, अधिक लाड आणि लक्ष्मण लाड यासह चाळीसहून अधिक शेतकरी सहभागी झाले आहेत.
अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आम्ही हे आंदोलन करत आहोत. तर या ठिकाणी आम्ही गेल्या तीन महिन्यापासून आम्ही प्रशासनाला निवेदनं देत आहोत. प्रत्येक निवेदनाला प्रत्येक वेळी काही ना काही तर सांगून आमचं उपोषण थांबवण्यात आलं दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी. पण असंच आम्हाला त्यांनी पंधरा दिवसामध्ये पुढचा रस्ता क्लिअर करून देतो म्हणून सांगितलं. गट नंबर सत्तावीसशे त्रेपन्न आणि गट नंबर सत्तावीसशे चोवीस या ठिकाणी एक ठराविक शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी अनेक लोकांचा अडथळा करून जो कागदावरती असणारा रस्ता आहे तो पूर्णपणे नाश करून त्या ठिकाणी उकरून त्या ठिकाणी तो रस्ता वापरात घेऊन लोकांची ये जा करण्याची जी सोय आहे ती पूर्णपणे बंद करण्यात आली. त्यामुळं आम्ही वेळोवेळी प्रशासनाला निवेदनं देऊन तक्रारी करून देखील त्यावरती कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळं आम्हाला नाईलाज असतो जो पुढं कुंडलवाझर रस्ता आहे त्या कुंडलवाझर रस्त्याला मिळणारा हा आंधळी कुंडल रस्ता, कुंडल आंधळी रस्ता, या रस्त्यावरती आमच्याच गटातील जे जो रस्ता आहे रस्ता दिसून येतोय, परंतु आमच्या गटामध्ये कुठलाही कागदावरती रस्ता नसताना सुद्धा आम्ही सगळ्या लोकांना रस्ता दिलेला असून मात्र पुढे जो कागदावरती रस्ता आहे तोच ही लोक जर देणार नसतील तर आमचा कागदावर नसताना आम्ही रस्ता का द्यायचा, म्हणून या ठिकाणी आम्ही हा रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे. जर आम्हाला जर पुढील गटामध्ये जो रस्ता बंद केलेला आहे आणि नष्ट केलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक जो रस्ता बंद केलेला आहे आणि लोकांची गैरसोय केलेली आहे, तर त्यांच्यावरती लवकरात लवकर प्रशासनानं त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल करावेत व तो रस्ता पूर्णपणे खुला करून द्यावा, अन्यथा आम्हाला हे आंदोलन तीव्र करावं लागेल. हे सरकारनं ध्यानात ठेवावं आणि त्या पद्धतीनं पुढील रस्ता आम्हाला खुला करून द्यावा, तरच हा रस्ता आम्ही इथं खुला करून देऊ, अन्यथा हा रस्ता आम्ही कुणालाही खुला करून देणार नाही आहोत.